हॅलो.
हॅलो.
हां, आवाज येत आहे?
कोण बोलतंय?
हॅलो.
हॅलो.
नागपूरवरून मनीषा. मनीषा जाधव.
मनीषा कोण मनीषा?
हां, ओळखला का? तुला माहीत आहे आता एक मधात मध्यंतरी आता एक दीड वर्ष होऊन राहिला या गोष्टीला की ते एक अकोटची हागरी होती, तिनं माझ्यावर व्हिडिओ सोडला होता की मी कॉल गर्ल.
हा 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 हा, आठवलं आठवलं.
हां हां हां.
मनीषाताई जाधव बोलताय का?
हो, नागपूरवरून. कशी आहेस?
बापरे, बोला ना. बरी आहे बरी आहे.
हां हां हां.
तुमचं काय चाललंय?
काही नाही, आज माझं सर्व ठीक आहे. पण आज सॉरी, मी तुला असं सहजच म्हणजे खूप मोठ्या मुश्किलनं नंबर भेटला, पण मला असं वाटलं की तुझ्याबरोबर काही दोन शब्द म्हणावं बा म्हणून. सर्वात अगोदर तर मी सॉरी म्हणणार, कारण की तुझ्याविषयी माझ्या मनात खूप राग होता खरं म्हणजे तर. आता तुला कळलं असेल.
अहो ताई, काय झालं ऐका ना, मी स्वतःहून नाही तुमच्यावर व्हिडिओ बनवला.
हां
मी जेव्हा व्हिडिओ बनवला होता ना, तर मला पुढच्या व्यक्तीनेच सांगितलं होतं की अशी अशी बोलायचं, असं व्हिडिओ बनव.
हां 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 हां.
नाही तर मला काय गरज पडली दुसऱ्याच्या फटक्यात पाय घालाय, कोणाचं काय चाललं कोणाचं काय नाही.
हो हो हो. हो हो. हां हां हां.
मी नाही कधीच कोणावर बोलत, मी फक्त स्वतःच सांगायची.
नाही. अच्छा अच्छा अच्छा. नाही, मला खरंच तुझ्यावर खूप राग होता, पण आता कसं आहे, जाऊ द्या.
मीच बनवायला लावलं.
ते एक हिंदीमध्ये कहावत आहे, ऐकले का, सुबह का भूला अगर शाम को घर लौट कर आए तो उसे भूला नहीं कहते. आता तू कसं सत्याच्या मार्गावर, खरं मार्गावर आली, म्हणजे जे आता आता म्हणजे ताईंची.
आली म्हणजे सुरुवातीपासूनच सत्यावर आहे हो, पण या लोकांनी फार मला असं जगणं मुश्किल केलंय.
हां
यंदा असं वाटतं की बस कधी त्यांचंच खरं झालं पाहिजे.
हो हो. मी नाही, मी कसं, मी जास्त ते युट्यूब बघत नाही, पण असं मला काही दिसून पडून राहिला तर त्याच, सॉरी, मी त्याचकरिता फोन केला आहे. कसं आता तुला तर माहीतच आहे, आपल्या जे ताई आहे, आपल्या जे माऊली आहे नाशिकच्या माधुरी ताई आहे ना.
बोला. माधुरी ताई, हां.
हा, ओळखतच असेल तुला तर किती साहेब केलं आहे, पण मी एक सांगते.
और लय अहो, त्यांच्यामुळे तर सगळे.
आता बघ, अरे बाबा, ते तर मी तर म्हणते एक साक्षात देवी आहे, त्यांची सर कोणीच करू नाही शकत.
विषयच नाही.
कोणीच करू नाही शकत.
युट्यूबवरची एक सुद्धा बाई, युट्यूबवरची एक सुद्धा बाई त्यांच्या पायाला लागत नाही.
एक सुद्धा बाईही नाही करू शकत. त्या माऊली, मी सांगते ना, मी अनोळखी बाई, खरंच सांगते, अनोळखी. हां, तर ह्या जेव्हा ह्या हागरीनं माझ्यावर व्हिडिओ सोडलं होतं ना, आहे ना, त्यावेळेस सांत्वना कोण दिले? ह्या ताईनं दिल्या. सांग, मी कोणीच नाही ग, मला ओळखत नाही, ह्या ताईनं दिलं ग. मी सांगते ना, माझी तर अवस्था त्यावेळेस अशी झाली होती की ना एवढी मोठी बदनामी केली, म्हणजे हे ती तर मला ओळखत.
नाही, मी बघितली की त्यावेळेस, बापरे किती ते घाण घाण कॉल गर्ल आहे आणि असं आहे.
हां हां हां.
मी तुमचं डीपी बघितलं होतं, तुम्ही माझ्या लाईव्हला आले होते ना?
मला हां. नाही मी
डीपी बघितला होता, म्हणलं बाईचं वय तर लय वाटते, कॉल गर्ल वगैरे कसं काय.
नाही, मला जावई आहे ग. मला मला मुलगी आहे, नातू आहे, त्याला काय सांगू ग, आता त्याला सांभाळत आहे मी. त्याची शपथ घेऊन सांगते की मी एवढं फर्स्ट.
बाई असं नको शपथ.
घ्या हो लेकराची, असल्या फालतू लोकांसाठी नका.
नाही, ह्या बाईनं तर मला कॉलगर्ल म्हटलंय.
मी तुम्हाला शपथ सांगते ना.
तुला वाटते का मी कॉलगर्ल वाटते का गं?
नाही नाही, तुम्हाला सांगते, हे लायकीचे नाहीत, यांच्यासाठी तुम्ही एवढूशा लेकराची शपथ घेऊ नका.
मला नातू आहे. नाही आहे, नाही आहे. पण हे आतापर्यंत मला एक गोष्ट सांग, हे लोकांना म्हणते की सबूत दाखव, सबूत दाखव. आता मला आता पुन्हा एकदा पुन्हा तेच रिपीट करायचं आहे. जेव्हा हे लोक म्हणतात ना दाखव दाखव 17 17, अगं तर आतापर्यंत चल आता पुन्हा आता मी तुझ्या बरोबर जे कॉल करत आहे, वाटलं तर तुला काय करायचं तर कर, पण आता मला एकच शब्द मला म्हणायचं आहे की फक्त तुझ्या मार्फत नाही की एक काम करा, ते आता इंस्टाग्रामच्या दादा आत्ता पण शो ऑफ करा त्याला, हे जेवढे हे करत आहे ते शो ऑफ करा ना, मला तेच म्हणायचं आहे.
नाही नाही, ती त्यावेळेस बोलली होती ना की कोणता दादा आहे, त्याने स्क्रीनशॉट आणि ॲड्रेस आणि बरंच काय काय पाठवलं, सगळी माहिती आली माझ्याकडे.
हां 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 तो कोण माझा बॉयफ्रेंड आहे म्हणते. <laughs>
त्यावेळेस तिने ते पुरावा असं दाखवलं नाही की कोणता दादा होता, काही मनाची मनगडत कहाणी बनवली.
कोणतंच नाहीये तिनं मग ते व्हिडिओ पण.
आणि हिचं टार्गेटच काय असतो ताई, हिचं टार्गेट काय असतो माहिती आहे का?
हं, हं, हं.
ती माझ्यासोबत होती त्याच्यामुळे सगळं मला माहिती आहे. तर हिचं टार्गेटच असतो एखाद्या व्यक्तीला कमेंट उचलायची आणि त्याला टार्गेट करायचं, त्याला शिवीगाळ करायची आणि पुढे जायचं.
हो हो हो. बरोबर. हो.
म्हणजे त्यांचे फॉलोअर्स वाढतात आणि लोकांना काय हेच पाहिजे असतं, फॉलोअर्स वाढतात, व्ह्यूज वाढतात, पैसे भेटतात, त्याच्यामुळे हे लोक असले हे करता.
नाही, यांचं असं आहे का, यांचं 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 अ, करिश्मा, यांचं असं आहे का, ऐक ना, म्हणजे यांचं असं आहे की यांच्या स्वतःचे खांदे खायचे वांदे, म्हणजे दुसऱ्यावर व्हिडिओ सोडलं की यांना व्ह्यूज येते, पैसे येते, असं आहे का यांचं?
अहो यांनी स्वतःच्या घरातले लोक सोडले नाही तर तुम्ही कोण? हा हा हा, मग विषयच नाही.
म्हणजे यांचं का म्हणजे ना यांना घर ना दार आणि हा <laughs> जाऊ दे आता काय म्हणून मला खूप खूप काय.
ते कसं आहे माहिती आहे का, शांत व्हा आधी.
हा.
कसं आहे यांचं, कसं आहे, स्वतःला इज्जत नाही, मग दुसऱ्याची इज्जत काढून पैसे कमवायचे, एवढाच टार्गेट आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
ज्यांची इज्जत नसते ना स्वतः, ते दुसऱ्याची इज्जत काढतात.
हं, हं, हं.
कारण जो खरंच इज्जतदार आहे ना तो कधीच दुसऱ्याची इज्जत काढत नाही.
बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर नाही. पण आज त्या ताई
त्याला पण भीती असते, अरे आपण कोणाची इज्जत काढली तर आपली इज्जत कोणीतरी काढेल. मग खरा इज्जतदार माणूस घाबरतो. मग हे लोक काय कपडे घालून नागडे झालेले बाय, यांना युट्यूबच्या डॉलरशिवाय दुसरं काही दिसत नाही. यांना काही जॉब आहे का मला सांगा बरं.
नाही तर का? पण आज त्या बाईला काय काय म्हणत आहे आज हे लोक, जे बाईच्या पायाची धूळ हे लोक आहे नाही.
अहो लय हाय लागणार आहे हो त्यांना, थांबा तुम्ही.
मेंटल आहे हे लोक, मेंटल. सांग ना, आज त्या माऊलीनं सर्वांची पूर्ण जगती. मी तर म्हणते ना, मला कधी कधी एकदम हे येतात, हे जे म्हणत आहे ना यांची क्यू येतात. अरे आज त्या एका वेळा एका काळाला ह्यांना मदत केलेल्या त्या ताईनं, आज हे लोक काय काय आरोप लावून राहिले.
हे लोक यांचं कसं आहे माहिती आहे का, जिथं खातात तिथं थुंकतात, हे यांची अशी सवय.
अरे छी. हा हा, तेच तर.
ते म्हणतात नाही का हिंदीमध्ये कहावत आहे, जिस थाली में खाते हो उसी में थूक छेद करते हो, तशी गंमत आहे यांची.
हा.
आता तुम्हाला सांगते, ती एक फावडी आणि ही हगरी आणि ते एक दुसरी संध्या गंजा, मी त्यांच्यावर तुम्हाला माहिती आहे कोडवर्डमध्ये त्यांची नावं सुद्धा मला नाही नाही, मला यांचे नावं सुद्धा घेऊ वाटत नाही.
नाही, ते मला नाही माहिती ते कोण आहे, फक्त याईलाच ओळखते मी.
पण एवढं आहे, या लोकांना एवढी मदत केली माधुरीताईंनी, एवढी मदत केली आहे ना की हे मरेपर्यंत त्यांचे उपकार असे पाय धुवून जरी रोज पाणी पिले ना तरी यांचे उपकार फेडू शकत नाही.
अच्छा अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
ती संजय गंजा ती मरते म्हणे, त्या मरणाच्या दारातून तिला पण बाहेर काढलं, त्या फावडीला पण मरणाच्या दारातून बाहेर काढलं, त्या हगरीला पण जीवनदान दिला, त्या हगरीच्या पोरांना पण जीवनदान दिलंय माधुरीताईंनी स्वतः.
हो का, मी खूप हसते ते. हा. हो हो, तिला माहित आहे, तिचा माहित आहे. हा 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 हा.
तरी सुद्धा हे लोक आता माधुरीताईच्या नावाने खडे फोडते. हे कितपत योग्य आहे? यांना ना यांच्या कर्माचे फळ भोगावं लागणार आहेत बघा, लय सत्यानाश होणार आहे हो.
नाही ग, खूप असं फोटो फोटो निघणार आहे ग.
आणि वरून मला बी त्रास दिला कारण नसताना, कारण नसताना.
नाही.
आज माझ्या मागं पुढं कोणी असतं, आई बाप असते, एवढं ऐकून घेतलं असतं का?
बरोबर.
एवढी वेळ आली असती का?
नाही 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 ग, तू मी बघत आहे ना आता काही लोक.
मी कशी तरी एकटी स्त्री आपलं कमवून खाते कशी तरी, चार पैसे ठीक आहे बाबा, युट्यूबवरून चार पैसे भेटतात, पण मी काहीतरी बोलून दाखवते तेव्हा भेटतात. युट्यूब काही फुकट पैसे देतो का मला?
बरोबर आहे.
हा, आणि फक्त मी माझंच सांगते ना, असंही नाही की मी दुसऱ्यांचं नावं घेत बसते. माझंच सांगते बाबा, मी उठली, मी हे केलं, मी ते केलं, इकडे गेली, ते माझंच चालू राहतं.
बरोबर आहे. हा हा.
मी तर कोणाचे नावही घेत नाही. आता हे लोक जरी समोरून खेटायला येतात तर मग रेटायला तर कशाला मग मागं पुढं पाहायचं, जशात तसं.
नाही, तुझे व्हिडिओ पाहून मी एवढे हसते ना ग.
कारण कसं आहे, चांगल्याचा जमाना नाही राहिला ताई.
मी आता कोणाचंच नाही, खरं सांगते, मला जेव्हा एखादा वेळ भेटला मी तुझा व्हिडिओ पाहते आणि जेव्हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी एवढा हसते, हा कोण संजय गंजा आहे, कोणता मेंटल आहे, तू जेव्हा म्हणते ना, मी सांगते ना अक्षरशः मी एवढा हसते ना, कोणता आहे ग तो, बाई आहे की माणूस आहे ग, मला हेच नाही कळेल.
ते तर डोक्यातच फरक पडेल आहे ते. काय म्हणतात, शस्त्रबुद्धीचा घोडा ते. त्यालाच माहिती, त्यालाच माहिती.
हा,
थोबाड तर माणसावानीच दिसतो आता, त्यालाच माहिती बाई. मला मी पण कन्फ्युज आहे अजून.
अच्छा, माणूस आहे का? माणूस आहे का तो?
मी तर कन्फ्युज आहे अजून.
हा का? <laughs> मला खूप हसायला येते, खूप हसायला येते.
माणूसच आहे वाटतं. थोबाड माणसासारखाच आहे, धड बघण्यासारखाही नाही. बरं काय नाही, म्हातारपण आलंय, जरा देवाधर्माचं करावं, माळफीळ जप करावा देवाधर्माचं.
अच्छा, ओल्ड आहे का तो माणूस?
मग विषय का 40-50 वर्षाचा आहे की.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा अच्छा अच्छा, 50 वर्षाचा माणूस.
तरी लाज वाटेना. आणि कोणाशी खेटायला जावा. आणि माझं वय आहे आता 26, हा 1998ची जन्मतारीख, 26 वय आहे, 26 किंवा 27 लागलं असेल.
अच्छा अच्छा. अगं माझ्या मुन्नूचा, माझा मुलगा म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा, माझाच मुलगा झाला ना, त्याच्या वयाची आहे ग तू.
हा हा, तर 26-27 वर्षाची मी आणि या 50-50 वर्षाच्या बाया मला येऊन खेटता, यांना पटतं का लेकीसारख्या पोरीसोबत भांडायचं बरं?
माझा हा हा. मग आमचे मुलं.
हा,
हं, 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 हं.
कशा लाजा वाटत नाही रामजाने. बरं जाऊ द्या तेवढं सगळं, पण मग माधुरीताईसाठी मला एकच वाटतं की माधुरीताईने इथून पुढं तरी नाही असल्या गलिच्छ लोकांना हे करायला पाहिजे.
नाही बघ, त्यांच्यासाठीच वाटते वाईट, बाकी कोणासाठी नाही. नाही ग, त्या माऊलीसाठीच खूप जीव दुखत आहे माझा, बाकी काही नाही ग.
नाही बाई, मी मरून जाईन ना, तुम्हाला सांगते, मी मरून जाईल पण माधुरीताईला नाही धोका देणार किंवा त्यांच्यासोबत मी अशी तर वागणूक नाही करणार.
नाही ग, नको नको.
कारण माहिती आहे, त्यांनी फार मला एकदा दोनदा तीनदा मरणाच्या दारातून बाहेर काढलं.
नाही या लोकांसारखं बिल.
मी दरवेळेस खचून जायची, ते सावरायचे, खचून जायची, अहो एवढं मला एवढं त्यांनी हे केलं ना, दरवेळेस समजून सांगायचे की नको करिश्मा, असं नसतं, हार नाही मानायची. खूप समजून सांगायचे मला, नाहीतर कोणाला एवढा वेळ आहे.
त्या ताई तशाच आहे, मी सांगते ना, त्या ताईसारखी कोणीच नाहीये. मी तर म्हणते ना, ते साक्षात देवीसारखी आहे. मला तर त्याच रूपाने दिसते बाई, मी माऊलीच म्हणते त्यांना.
किती काउन्सिलिंग केली त्यांनी माझी, मला असं म्हणजे नको नको झालं.
मी आज
मी म्हणलं जगूच शकत नाही, कारण जिथे इज्जत नाही तिथं जगूनच काय फायदा, असं वाटायचं मला. मग माधुरीताई मला म्हणायचे, यांना तरी कुठे इज्जत आहे, यांनी तर पार आता भोंगळे होऊन बसलेले आहेत म्हणे, यांना इज्जत आहे का, हे तुझ्या नावाने भुकायला लागले.
हा मला आज आज बघ पहिल्यांदा मी तुझ्यासोबत बोलत आहे, कसं पहिल्यांदा, कसं कासाठी आज त्या माधुरीताईसाठी काही वाटलं असं मला, आज त्या माऊलीसाठी मला असं वाटलं की नाही, दोन शब्द त्यांच्यासाठी बोलावं बुवा म्हणून. आज त्या माऊलीनं आपल्यासाठी केलं तर कोणाचं म्हणजे ज्यानं आपल्यासाठी केलं विसरावं नाही माणसानं, उपकार नाही, त्यांचा खूप मोठा उपकार आहे माझ्यासाठी तर.
बरोबर ना?
ते तर आहे. मी पण नाही मरेपर्यंत विसरणार.
आज त्या माऊलीनं माझ्यासाठी काय केलं का नाही हे मला माहिती आहे.
आणि तुम्हाला सांगते अजून एक, ऐका ना ताई, अजून सगळे म्हणत होते की त्या बांग्यानी नाही का तो एक पोलीस भरतीला मला मदत करायचा, तुम्ही जर आधीपासून माझे व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला नाही नाही, तर बांग्या होता तो एक तिकडचाच आहे तो अकोल्याचा.
लोक हं, हं, हं. नाही, मला नाही माहीत. मी नाही पाहायची गं तुझे व्हिडिओ. हं, हं, हं.
तर त्या बांग्यानी मला मदत करतो म्हणून म्हणजे पैशाची मदत केली, मी नाही नाही म्हणत.
हं.
आणि खरंच मी त्याला आहे ना एक गुरुचा मान दिला होता, पण नंतर हळूहळू तो वेगळाच वेगळाच बोलायला लागला आणि मला बी काही कळलं नाही की मी काय बोलते काय.
हां, हां, हां. हां, हां.
जसं बोलत तसं मी बोलत चालली चालली, त्यांनी सगळ्या गोष्टी माझं रेकॉर्डिंग केल्या ना आता व्हायरल करतोय.
हां.
हां, ते बांग्याचा सुरुवातीपासून एकच प्लॅन होता, म्हणजे त्याला मला लग्नाला मागणी घालायची होती.
हं, हं, हं. तुला बरोबर. म्हणजे असं करून तर हे म्हणजे अरे देवा!
तो लग्नाला मागणी घातली, तो आहे 50 वर्षाचा. मी त्याला सुद्धा, अहो त्याला सुद्धा गुरु मानलं होतं, मी चांगलं समजत होती, माझा डोळे बंद करून विश्वास होता.
अरे बापरे! कोणी असं करते का?
मला माहिती पण नाही की हा रेकॉर्डिंग करतोय का भविष्यात या गोष्टीला ब्लॅकमेल करल. आता मला ब्लॅकमेल करणार लावलंय सांगा. त्याचे सुद्धा मी उपकार विसरणार नाही ताई, तुम्हाला सांगते, त्याचे बी उपकार, त्यांनी लय माझ्यासाठी मदत केलेली आहे, पण मदतीचा परतफेड लय चांगलं केलेलं आहे त्यांनी.
बघ बरं, हे तुझं तुझं चांगलंपण आहे की तो तो एवढी हे करत आहे.
मदत केली मी मान्य करते ना.
हे बघ करिश्मा, हे तुझं चांगलंपण आहे की तो एवढा तुझ्यासाठी बदनामी करत आहे आणि तू आज त्याला तरीही चांगलं म्हणत आहे. हे तुझे संस्कार म्हणा एक. बरोबर ना? त्यानं तुझ्यासोबत केलं पण तू त्याच्यासाठी तसं नाही करत आहे.
अहो ताई कसं आहे, त्याला मी मानही चांगला दिला, त्याला आईबापाची जागा दिली, गुरुची जागा दिली, इज्जतही तेवढी केली.
हो, हो, हो.
सोशल मीडियावर मीच आणलं त्याला, नाही तर काळं कुत्रं बी बघत नव्हतं, हुंगत नव्हतं आणि बोलत नव्हतं.
हां, हां.
माझ्या थ्रू एवढ्या महिलांशी मैत्री झाली त्याची, आणि आज त्या मैत्रिणींना नाचवतोय हा कठपुतल्यांवानी. माझे रेकॉर्डिंग देऊ देऊ, म्हणजे प्रायव्हेट जे असतं ना बोलणं, त्याच्याशी मनमोकळं बोलायची, जसं काय म्हणजे नाही का, तो बोलायचा ना मी नवऱ्याच्या पलीकडं जाऊन, बॉयफ्रेंडच्या बी पलीकडं जाऊन, बापाच्या बी पलीकडं जाऊन एवढं काही केलंय तुझ्यासाठी, म्हणजे भरपूर केलं त्याने, मी नाही नाही म्हणत, पण त्याची सगळी मदत मी परत करणार होती हळूहळू, कारण माझी काही एवढी कॅपॅसिटी नाही एका खट्टे द्यायची.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
लईत लई 30-40 हजार रुपये खर्च केले असतील त्याने.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर मला वाटायचं की जाऊ दे, गुरुजी आहेत, मी देईल म्हणून हे करायची.
हं, हं. हं, हं.
त्याने त्याचंही हे केलं की म्हणजे नाही का बदनामी करणं सुरू केलं त्याने.
हं, हं, हं. हं, हं.
ते टार्गेटच सुरुवातीपासून हे केलं होतं की हिनी जर आपण आज हिला पैशाची मदत करतोय, हिनी जर लग्नाला नाही म्हणलं भविष्यात तर हिला आपण बदनाम करू.
हं, हं, हं.
पण तुम्हाला सांगते मनीषाताई, मी मरून जाणार, मरून जाणार मी, माझे किती वाईट दिवस येऊ दे, हाल होऊ दे, काही होऊ दे, पण मी कुलदीपला कधी म्हणजे होच बोलणार नाही.
हं. हं, हं. हं, हं.
त्याचं एकच टार्गेट आहे की आता हिचा पोरगा, आता तर वेगळाच टार्गेट आहे त्याचा, हिचा डिवोर्स तर झालेला आहे, आता हिच्यापासून पोरगा तोडायचा, मग ही आपल्याला हो म्हणून नाविलाज.
हं. हं. हं, हं. बरोबर.
पण एकच सांगते तुम्हाला, ते कुलदीप ना मेला ना काही झालं तरी मी कधी माझ्या पायाशी उभं करणार नाही.
हं.
जरी माफी मागितली भविष्यात का नाही बाबा माझं चुकलं, तुझी बदनामी नव्हती करायची, हां, त्याच्यामध्ये मी एकटी सामील आहे का बोलणारी?
हं, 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 हं.
या रांडांना समजत नाही का, या बायकांना?
बरोबर आहे ना. हां, हां. हं, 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 हं.
मी एकटी सामील आहे का त्याच्यात बोलायला? पुढचाही व्यक्ती तरी हलकट आहे म्हणून तर तो असा बोलतोय. जरी मी बोलत असेल, मी तर रिप्लाय करते ना, पण तो बोलायला काय म्हणता उचकवतो बोलायला कोणत्या गोष्टी, तर त्याच्यात त्याची बी चुकी आहे ना.
हं, हं, हं. हं. बरोबर.
हां, ते म्हणतात ना, जेव्हा बाईला रंडी म्हणतात ना, तर बाई एकटी रंडी होत नाही, त्याच्यामध्ये माणूस शामिल होतो तेव्हा ती रंडी होती.
हं, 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 हं. जाऊ दे, जाऊ दे. <chuckles> जाऊ दे, आपण असं शब्द जाऊ दे, जाऊ दे.
नाही नाही, सांगायचं
ते बघ, ते लोकं मूर्ख आहे गं. ऐक ना बेटा, ते लोकं मूर्ख आहे. आपण नाही, आपण चांगले लोकं. आपण आता चांगल्या लोकांमध्ये वावरून राहिले. आता जेव्हा आपण त्यांच्यासोबत होते तर कसं आहे.
काय हो, पण चुकीच्या लोकांमध्ये राहून राहून मी पण हे झालती ना त्या लोकांसारखीच.
हं. ते एक म्हटलं का, तू एक हे कहावत ऐकलं, समुद्र में अगर एक मछली अगर ये हो तो सभी मतलब ये होते हैं. ऐकलं ना? अगर एक खराब हो सबको खराब कर देती है. त्या विषयी आता तू चांगल्या याच्यामध्ये आले.
माझं तसंच झालं, मी चुकीच्या संगतीत गेली. मी चुकीच्या संगतीत सुरुवातीपासून जर माधुरी ताईच्या संगतीत राहिली असती ना, बापरे, आतापर्यंत लोकांनी तर असं किती विचारलं.
हां, तेच तर. तू नाहीये, तू चांगली खूप खूप. नाही, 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 नाही. मी तुला आताही सांगते, मला अगोदर तुझ्या विषयामध्ये खूप राग होता. शपथ सांगते, राग होता. आता
नाही हो ताई, राग नका मानू. माझ्या मनात काहीच नसतं. मी तोंडाने बोलून मोकळी होऊन जाते, पण असं मनात काही नसतं माझ्या.
नाही, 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 नाही. आज कसं आहे, आज तू ताईंबरोबर जुळली तर कसं आहे.
तुम्हाला अजूनही सांगते ना, हा कुलदीप बघा, माझी कुलदीप नाव आहे त्या बांग्याचं बरं का. एवढी माझी बदनामी करतोय, एवढं सगळं करतोय, पण तरी अजून मनातून कधीतरी असं विचार येतो ना, त्यावेळेस वाटतं की अरे जाऊ दे, बिचाऱ्याने आपल्याला मदत केली वगैरे.
हं, हं,
पण मदतीचं बदनामी करण्यामध्ये का तू बदला हे घेतोय, म्हणजे एक परतफेड करतोय अशी.
हं. नाही तू तेच तर असं त्यांना पण समजायला पाहिजे, ते कोण आहे कुलदीप, त्यांना समजायला पाहिजे की असं नाही करायला पाहिजे.
तुझ्यावर विश्वास ठेवला ना मी, डोळे बंद करून विश्वास ठेवला.
हे फालतू यांच्यामध्ये नको पडा म्हणा. कसं स्पष्ट जर माझ्या नागपूरात असते ना.
माधुरी ताईने सांगितलं होतं त्याला, सुरुवातीलाच सांगितलं की हा बाया बायाचा मॅटर आहे ना, हा फक्त डॉलरसाठी चालतो, याच्यामध्ये तुम्ही बकरा बनवू नका आणि मध्ये पडू नका.
हं. नको, माझा नागपूरमधला आहे का?
तर हो बोलला होता तो सुरुवातीला, हात जोडतो ताई म्हणे, माफी मागतो मी, इथून पुढे मध्ये पडणार नाही, आणि तोच मध्ये पडला.
ते अकोल्यामध्ये कुठे राहते?
आणि त्याच्यामुळे तर हे सगळे राडे चालू आहेत ना.
ऐक ना करिश्मा, अकोल्यामध्ये कुठे राहते?
हां.
मी बोलणं करते. जर आता आता मी आता जाणारच आहे, आताच तर आली मी.
नाही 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 नाही, तो माणूस आता लायकीचा नाही. नाही मनीषा ताई ऐकून घ्या, तो माणूस लायकीचा नाही.
मी बोलणं करते.
त्याची नजर बी मी पण जेव्हा म्हणजे माझ्याशी बोलायचं ना, तेव्हा मी ऑब्झर्व केलेलं आहे की हा माणूस प्रत्येक बाईवरच चुकीची नजर टाकतो.
हं, हं.
कारण त्याचं लग्न नाही, त्याला घर संसार नाही, लेकरं बाळं नाहीत, त्याचं काहीच नाही, त्याची जिंदगी अशीच जंड आहे.
अगं मी तो टाकूच नाही शकत.
तो इकडं तिकडं हिंडत राहतो, फक्त टोला चालवतो.
आता तुझ्या घरचेच लोक माझे एवढे हार्ड आहे की तुला काय सांगू. जाऊ दे आता.
नाही नाही, तो त्याला काय कामधंदे नाही, त्याला काय वाटतं आपल्या मागं कोण नाही, मग आपण कोणत्याही बाईची बदनामी केली आणि काही झालं तरी काय, आजही मरायचं आणि उद्याही मरायचं, त्याला मरण आलेलं आहे, त्याच्यामुळे तो उड्या मारतो.
अगं तुझ्यासाठी आपण म्हणू शकतो की नको करा तिची अशी बदनामी. हं? हं. नाही, कारण की कसं माझी अख्खी पूर्ण फॅमिली माझी अकोल्याची आहे ना.
पण माझं एकच म्हणणं होतं, आज नाही तर उद्या मी अख्खी जिंदगी पणाला लावून टाकली असती. अरे मी नाही फेडलं असतं तर माझ्या पोराने तुझे पैसे फेडलं असतं, पण फेडले असते ना कधी ना कधी झालंच असतं ना.
हां, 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 हां.
त्या पैशासाठी एवढा बाजार मांडलाय त्यांनी, पैसे नाही दिले म्हणून.
अच्छा, अच्छा, अच्छा. अरे रे रे. आणि सर्वात अगोदर माहित आहे का, ऐक ना करिश्मा, पोराला कोणा कोणा ऐक ना, पोराला आता मयंकला, आपल्या बाळला कोणाला कोणाच्या याच्यावर हे करायचं नाही.
पण मी देणार होती हा, जेव्हा मला कळलं की हा माझी बदनामी करतोय तेव्हा माझा विचार बदलला. म्हटलं तू किती रडत परत आला.
आपला बाळ आपला काहीच नाही होत. हे जे आहे हे फक्त घाबरण्याचं आहे, बाकी काही नाही आहे. आपला मुलगा आपण आहे. आता तू 9 महिने त्याला आपल्या याच्यामध्ये हे ठेवलं ग बाई. मला माहित आहे की काय असते प्रतारणा. ह्या अशा फालतू लोकांच्या याच्यामध्ये येऊन असं काही द्यायचंच नाही, लढून घ्यायचं नाही.
नाही, या लोकांचं चाललेलं आहे की आम्ही मयंकला तुझ्यापासून दूर करू.
नाही, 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 काहीच नाही. तो एकच आहे तुझा आता जगण्याचा.
हो, जन्माच्या अगोदर जन्माच्या नंतर आहे ना सगळ्यांशी नाते जुळतो आपले.
जगण्याचा आता तुझा आधार तोच आहे.
आपल्या जन्माच्या अगोदर जो नातं जुळतो ना.
बरोबर. किरण कसं आहे?
तो फक्त आईचा असतो.
किरण कसं आहे?
किरण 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 बरं आहे.
सॉरी मी असं हं?
आता बघा, किरणलाही सोडलं नाही, त्याला सोशल मीडियावर घेऊन आली तर त्याला बी सोडलं नाही, त्याचं बी चालू आहे.
हो मा. हां. अरे देवा! आता तो कसंही, आता मला एक गोष्ट सांग.
असंच झालं ना, बोचऱ्यात झाला आणि दात त्याच्या दाताशी यांना काय करायचं रामजाने.
आता मला एक गोष्ट सांग, तो त्यांना केलं चुक, त्यांना गुन्हा आपला सिद्ध झाला का?
त्यांनी लय चुका केल्या, लय चुका केल्या. पण कसं आहे, माझं काय म्हणणं आहे, तो सुधारण्याचा प्रयत्न करतोय ना, मग यांनी सुधरू द्यायचं ना.
केलं, सुधारला ना तो? हं.
सुधारला तर ठीक आहे, नाही तर मी स्वतः सोडून देणार.
मग नाही तर का?
कारण मी स्वतःहून चुकीच्या लोकांना साथच देत नाही कधी. आणि किरणची हे भांडण्याचं एवढ्या वेळेस कारण तेच होता.
बरोबर. नाही, तू क्लिअर केला ना त्या दिवशी, क्लिअर केला त्या दिवशी बघ मी तुला.
आमचे जेव्हा पण भांडणं व्हायचे ना ताई, आमचे जेव्हा पण भांडणं व्हायचे, किरण सोडून जायचं किंवा मी हाकलून द्यायची ना, याला एकच कारण होतं.
हं, हं. हं, हं.
मी नेहमी त्याला सुधार म्हणायची, पण तो त्याच मार्गाला जायचा. सुधार म्हणायची, पण त्याच मार्गाला जायचा.
बरोबर.
मग एकच ठरवलं, आता जर सुधारला ना, नाही अजून पण सांगते मनीषा ताई तुम्हाला, आता जर सुधारला ना तर ठीक आहे, नाही तर मग मी कायमचंच किरणचं म्हणजे विषय सोडून देणार आहे.
नाही गं. थोडंसं आपण हं, हं. हं, हं, हं.
काय मग एकटं आयुष्य काढायचं.
बघ बरं, आता या मूर्ख बाईंना हे नाही समजून राहिलं की तू तू काय म्हणत आहे आणि हे लोक काय म्हणत आहे. हं?
एवढी अक्कल असती तर कशाला लागलं.
तुझे विचार बघ बरं. हे जे फालतू बाया आहे हे काही विचार नाही करून राहिल्या, काही नाही.
मी काय म्हणते, जाऊ दे, सुधरत असेल, त्याचं आयुष्य जर चांगलं होत असेल ना तर म्हणून मी साथ देते, बाकी काही नाही. नाहीतर मला काय गरज पडली, मला माझ्या मुलाच्या वर कोणीच नाहीये, कोणीच नाही. मी तर किरणलाही हजार वेळेस बोलून दाखवलं, ज्या दिवशी माझा मुलगा जर माझ्यापासून दूर व्हायची वेळ आली तर तुला काही चाटू, तू बी निघून जा म्हणलं कायमचा, बाबा नकोच मला कोणी, मला फक्त माझा मुलगा प्यारा आहे.
तेच तर. हं, हं, हं. हं, हं. हं. हा का?
कारण आई आणि मुलाचं नातं जगात सर्वश्रेष्ठ आहे.
नागपूरला येते का ग तू? करिश्मा, नागपूरला येते का म्हटलं?
येईन तेव्हा सांगेल ना. मी काय सांगेल,
हा हा, ये ना. जर आली की इकडं छत्रपती हा.
यायचंय एकदा माझं हे सगळं मॅटर मिटू द्या, सगळं चांगलं झालं की मी येईल तिकडे फिरायला.
हं, हं, हं. आली की सांग. जर अजनीलाही उतरली तर मला सांग, मी गाडी घेते म्हणजे तुला घ्यायला पाठवणार मग.
बरं बरं चालतं.
हं? तो आली की सांग मला, भेट दे.
हो
ये घरी, नरेंद्रनगरमध्येच माझं घर आहे.
हो
नरेंद्रनगर तर तिकडंच आहे. जास्त नाही, म्हणजे मेन रोडवरून फक्त 1.5 मिनिटाचा रस्ता आहे. सांग आता. आता पूर्ण ॲड्रेस नाही सांगत, पण तू कधी पण welcome ये.
बरं बरं.
आणि सॉरी, मी तुला आज कॉल केला त्याबद्दल काही जास्त म्हटलं असेल तर सॉरी.
नाही आली तर सांग. नाही हो ताई, मीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होती.
हां.
म्हणलं या मनीषा ताईला मी बोलली होती, यांना किती वाईट वाटलं असेल.
नाही, मी सांगते ना, मी स्वतःहून सांगते ना, मला राग होता ग तुझ्याविषयी, पण आता त्या माधुरीताईच्या विषयी निघाला म्हणून कसं आहे, एकमेव म्हणजे मी आहे साक्षीदार की त्या बाईनं माझ्यासाठी काय केलं आज, त्या बाईनं माझ्यासाठी किती म्हणजे केलं, काय नाही केलं मला माहीत आहे.
मला खूप म्हणजे वेगळं वाटत होतं, कारण मी दुसऱ्याच्या सांगण्यावरून बनवलं होतं. माधुर्य ताईची सर नाही हो यांना, हे पायाचे बी सर नाही या लोकांना.
अक्षरशः मला म्हणे टेन्शन नाही घ्यायचं. आणि तू असं सांगते, त्या हागरीला पण चांगलंच म्हटलं होतं, म्हणे मी वाद मिटवते म्हणे, ते जाऊ दे म्हणे, तिनं म्हटलं ते असं आहे, चांगले शब्द वापरले, खूप चांगली तिची तारीफ केली ग, मी सांगते ना.
नाही नाही, सुरुवातीला जेव्हा मी माधुरी ताईला कॉन्टॅक्ट केलं ना, तर त्या उलट्या खोपडीबद्दल मला चांगलेच बोलले होते माधुरी ताई, काहीच वाईट बोलले नाही.
पण ही हगरी. हं. नाही, हगरीविषयी चांगलीच म्हटली ना ताई ना.
हां वगैरे तेच तेच.
नाही ग म्हणे, मी समजवते म्हणे, मी सांगते ते व्हिडिओ डिलीट कर. अगं सांग ना, कोण बाय अशी म्हणते ग, त्या ताईनं असं शब्द दिला ना ग. म्हटलं ठीक आहे ताई म्हटलं.
मनीषा ताई तुम्ही ना ऐका ना, तुम्ही केस करायला पाहिजे होती, तुम्ही लई चुकी केली. केस करायचं, कारण या लोकांना आहे ना धंदा बनलेला आहे, दुसऱ्यांना बदनाम करायचं, डॉलर छापायचे.
नाही नाही, मी दिलं आहे अगं, दिलं आहे. अगं करिश्मा, मी तुला पेपर्स पाठवू का? दिलं आहे, सर्व दिलं आहे, पण काही स्टेटमेंट आहे. तर कसं आता लहानसा बाळ आहे, फक्त आता थोडंसं 3 महिने अजून मला त्रास आहे.
नाही सोडायचं नाही तिला, तिला तर नाही सोडायचं. तिच्यामुळे तर आता युट्यूब घाण झालेलं आहे, कारण तिने काय
दिला आहे मी, अजून मला स्टेटमेंट द्यायचं आहे.
कारण की हे जे आहे ऑनलाईन, हे जे आपले हे जे असतात ना, हे जे सायबर, एवढं सहजासहजी नाही होत. दिलं हे पूर्ण, मी तुला पेपर्स पाठवते.
म्हणून तरी हे उड्या मारतात ना, यांना काय माहिती सगळी प्रोसेस लवकर काही होत नाही. पण होईल ना तेव्हा कायमचे तुम्ही मध्ये जाऊन बसणार म्हणा.
नाही होत, लवकर नाही होत ना. तेच तर दिलं आहे मी. हे बघा, हे लोक काय म्हणतात, ऐक ना करिश्मा, हे लोक म्हणतात आम्ही केस केलं, केस केलं, पण आपण कसं घर अंदाज बाई असं शो ऑफ नाही करत.
त्यावेळेस तुमची जिरण चांगली.
नाही तर यांच्यापेक्षा जास्त तर डॉलर आपण करू. आपल्या घरी एवढी मोठी पिक्चर आहे, पूर्ण अख्खा खानदान आहे आपला, नागपूरपासून तर अकोल्यापर्यंत, अकोल्यापर्यंत का पुण्यापर्यंत, पुला का कोल्हापूर एवढे आहे.
ऐका ना ताई, ऐका ना, ऐका ना ताई, ताई ऐका ना, मला एक इमर्जन्सी फोन येतोय पोलीस स्टेशन.
हो हो हो, ठीक आहे, चला करिश्मा, चल बाय.